नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत तांब्याची भांडी स्वच्छ करण्याची एकदम जादुई ट्रिक शेअर करणार आहे. आता ही भांडी बघितल्यावर तुम्हाला नक्कीच वाटेल की नक्की महिनाभर झाली असतील ही घासलेलीच नसावीत. आणि पितांबरी, भैया पावडर, परत लिंबू, या चिंचा, या सगळ्या गोष्टी वापरून झालेल्या आहेत. आज मी तुमच्यासोबत एकदम एक जादुई ट्रिक जो हाताचा वापर न करता ही भांडी स्वच्छ करून दाखवणार आहे. मला माहीत आहे तुम्हाला ही ट्रिक जर पाहिली तुम्ही तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आता चला वेळ न घालवता बघूया. एका छोट्या बाउलमध्ये मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे फक्त, आणि त्यामध्ये आपण रोजच्या घरामध्ये असणारी वस्तू जिन्नस तीच टाकणार आहोत. आज मी तुमच्यासोबत जी जादुई ट्रिक वापरणार आहे ती अगदी घरातल्याच वस्तूंपासून केलेली आहे. तुम्हाला नक्की ही गोष्ट आवडेल. आता मी इथं 1.5 चमचा खडे मीठ टाकून घेत आहे. हे प्रत्येक गृहिणीकडे असणारच असणार आणि किराणा स्टोअरमध्ये हे इझिली अवेलेबल होतं. इथे मी 1.5 चमचा खडे मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक मिठाचाही वापर करू शकता. आणि दुसरी जिन्नस आहे ती म्हणजे लिंबूसत्व. लिंबूसत्व हे किराणा दुकानात सहज उपलब्ध होऊ शकतं आणि त्याचबरोबर मला तर वाटतं प्रत्येक किचनमध्ये लिंबूसत्व असणारच असणार. तर आपल्याला लिंबूसत्व 1.5 चमचा टाकायचा आहे. आपण आता इथे लिंबूसत्व टाकून घेणार आहोत. मला ती पुडी फोडण्यासाठी थोडा वेळ लागला. इथे मी आता 1.5 चमचा लिंबूसत्व टाकून घेत आहे. अगदी स्वस्त आहे हे, खूप महाग वगैरे काही नाही आहे. पितांबरीच्या रेटमध्ये तरी ही जे मी ट्रिक वापरणार आहे ती खूप स्वस्तातली आहे एवढं मात्र खात्रीनं सांगते. आता हे आपल्याला फक्त ढवळत राहायचं आहे, कारण हे पूर्ण पाण्यामध्ये डिझॉल्व झाल्याच्या नंतर म्हणजे विरघळल्याच्या नंतरच आपल्याला भांडी धुवायची आहेत त्याच्यामध्ये आणि एकदम स्वच्छ निघतात एवढी खात्री मी देते. 2 मिनटं मी अशी ढवळत राहणार आहे आणि ढवळून झाल्याच्यानंतर खडेमीठ थोडं विरघळायला वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं जरा दुसरं काम करून आलं तरीही चालेल किंवा तुम्ही जर हलवलं तरीही चालेल. आता इथं बघ, ज्यांच्या घरी तांब्याची भांडी आहेत त्यांनाच माहीत आहे की किती स्वच्छता ठेवली तरी ते लवकर खराब होतात, कारण वातावरणात आलं तांबं तरी त्याचा इफेक्ट होऊन काळं पडून जातं. आता आपण हे ढवळून झालेलं आहे. बघा, प्रत्येक जिन्नस ही विरघळलेली आहे, पण खडेमीठ थोडंसं बाकी आहे, तर त्याचा काही फरक पडत नाही किंवा पूर्ण विरघळलं तरी चालेल, पण राहिलेले आहेत थोडेसे पार्टिकल्स. आता जेवढं राहिलं तेवढं राहून देऊन मी आता हा तांब्या याच्यामध्ये फक्त बुडवत आहे. तुम्ही बघू शकताय मी सगळी प्रोसेस तुमच्या समोर करत आहे. अगदी कुठेही मी व्हिडिओ कॅमेरा ऑफ केला नाही किंवा स्किपही केलेला नाही आहे.
तुम्ही बघू शकता लगेच किती फरक पडलेला आहे. आणि आता अशाच पद्धतीनं हे आपण भांडं फक्त फिरवून घ्यायचं. बघा जिथं जिथं पाण्याचा हे दिसलेलं आहे तिथं अगदी स्वच्छ दिसायला सुरुवात होते आणि खूप कमी वेळेत फक्त 1 ते 1.5 मिनिटामध्ये ही भांडी स्वच्छ होऊन जातात. अगदी खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही कधीही इमर्जन्सीच्या वेळेला किंवा पूजापाठ चालू आहे आता त्यावेळेला खूप भांडी खराब झालेली आहेत अशा वेळेला तुम्ही ही वापरू शकता. त्याचबरोबर फक्त एक काम करायचं, याच्यामध्ये असे धुवून घेतल्याच्या नंतर एकदा साबणाचा हात लावायचा आणि नंतर स्वच्छ कॉटनच्या कपड्याने भांडी पुसून, ज्याला की पाण्याचा हात लागता कामा नये, आणि नंतर सुकवायची. एवढीच एक ट्रिक वापरायची इथे. हे बघा किती स्वच्छ निघालेलं आहे. अगदी बारीक बारीक तुम्ही आतमध्येही जर बुडालं, आतमध्ये पाणी गेलं तरी आतलं हे बघा हात जात नाही बऱ्याच भांड्यामध्ये आपला आणि मग तिथं आतमध्ये काळपटपणा राहतो. तर अशा वेळेला या पाण्याचा खूप उपयोग होईल तुम्हाला. नक्की तुम्ही ही प्रोसेस एकदा करून बघा आणि कशी वाटली माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटनही प्रेस करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही माझे व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचले जातील. आणि हो, दुसरी गोष्ट, मी हे जे व्हिडिओ बनवते माझे फॅमिली व्लॉग्स, माझ्या रेसिपीज, त्याचबरोबर काही माझ्या मी जे वापरते घरामध्ये त्या ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करत असते अगदी प्रामाणिकपणे. आणि त्याचबरोबर हे बघू शकताय किती सुंदर असं भांडं निघालेलं आहे. पाणी खराब झालेलं नाही, काहीच नाही आहे की नाही जादूचं पाणी. आणि आता हे बघा तामण, ज्या तामणामध्ये मी हे ठेवलं फक्त त्यात पाण्याचा स्पर्श झाला कीच त्याचा कलर बदललेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी खूप सोपी पद्धत आहे. हे बघा आहे की नाही रिझल्ट अगदी समोर. तर तुम्ही याचा नक्की उपयोग करून बघा, तुमचेही कामं खूप सोपी होतील. तुम्ही बघू शकताय ज्या ठिकाणी पाणी लागलेलं नाही तिथं मात्र जशाचे तसं डाग झालेला आहे. आता बघा मी पाणी असं फिरवत फिरवत ताट हे करते, बघा लगेच निघून जाईल. आणि हाताला या पाण्याचा स्पर्श झाला तरीही काही होत नाही, आपल्या हाताला कसलाही साईड इफेक्ट किंवा फरशीवरही याचं काहीही होत नाही आहे. त्यामुळे हे खूप म्हणजे युजफुल आहे. हातालाही कसलाही त्याचा साईड इफेक्ट वगैरे होणार नाही याची मी खात्री देते. तुम्ही हाताने हे पाणी चोळू शकता अगदी सोप्या पद्धतीने.